आज सडापूर वाघा मैदानात सुपनकरांची महाराष्ट्र केसरी टिटवी, त्यांच्यासोबत टेस्टर आज सडापूर वा सडावाघापूर मैदानात आलेत. सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आपण सडावाघापूर येथे जे नामदार केसरी मैदान होते त्या मैदानासाठी आलेला आहे. बघू शकता मित्रांनो, पंचम हिंद केसरी फलटणकरांचा वेगाचा शेवट सर्जा पण आज सडावाघापूर या मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, आज सर्जा आणि बावऱ्या ही जोडी आज घरचा साज पाळणार आहे सडावाघापूर नामदार केसरी या मैदानात. नमस्कार मित्रांनो, तर आपण बघू शकता गोटा पैलवान माऊलीकरांचा हिंद केसरी लारा हा पण या सडावाघापूरच्या मैदानात आलेला आहे. दादा, आज लाराचा पायरा कोणासोबत आहे?
वकील वकील बरं आहे सातारा रोडच्या.
सातारा रोडचा वकील आणि ला लारा ही जोडी आज मित्रांनो पाहणार आहे सडापूर वाघ सडावाघापूर या मैदानात. आपल्यासोबत आहेत शंभू ड्रायव्हर वाघावकर आणि ते आज घेऊन आले टिटवी आणि टेस्टर.
नमस्ते.
परवा जे मैदान झालं कोळ्याचं नामांकित मैदान महाराष्ट्र केसरी मैदान, त्यात एक नंबरचं मानकर आहे टिटवी आणि मुरुमकरांचा सुंदर. त्यातील ही मित्रांनो टिटवी आहे, ते आज सडावाघापूर पालकमंत्री के केसरी मैदानात आले. तर दादा, आज नियोजन कसं आहे टिटवीचं?
नियोजन अमित पाटलांनीच केले.
पा अमित पाटलांनी केलं. आणि टेस्टरचं?
टेस्टर आम्ही केले.
ते टेस्टरचं नियोजन कोणासोबत?
टेस्टर बरेच दैवत म्हणून आहे मल्हारपेठचा, दादा पाटील, धीरज फौजीचा.
मल्हारपेठचं ते.
अं,
याच्या आधी ती गाडी पळाली पहिल्यांदाच.
नाही पाहिली, आज पहिल्यांदाच पळणार आहे. ही पण गाडी पहिल्यांदाच पळणार आहे.
आज टिटवी आज टिटवीचं मै एक भागातलं मैदान आहे नाही?
भागातलं हो, आपल्या भागातलं भागातलं म्हणजे आहे संबंधित जवळपास.
भागातलं मैदान आहे. मग आज काय टिटवी आज काय अपेक्षा आहे परत?
अपेक्षा काय नाही, त्याचा परफॉर्मन्स त्यानं ओके दाखवला की काय प्रॉब्लेम येत नाही.
चालेल चालेल, शुभेच्छा दादा तुम्हाला मैदानाला.
धन्यवाद धन्यवाद.
आज तुमच्याकडे किती गा गाड्या आहेत?
अं, तीन गाड्या आहेत.
तीन गाड्या आहेत. चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानाला.
हा.
धन्यवाद. तर बघू शकता मित्रांनो, हे सडावाघापूर पाटण मैदानात कारुंड्याचा चिक्या पण आलेला आहे. दादा, आज चिक्याचा पायरा कोणासोबत आहे? बकासोबत आहे. परवा जे महाराष्ट्र केसरी मैदान झालं कोळ्याचं मैदान, त्यात आपल्याला सीमेला थोडं अपयश आलं.
हा, ते आहे. चुकीमुळे आपल्या चुकीमुळे वाईट झाले.
हां,
गाडी चेंज केली त्यामुळे आज केले नियोजन.
त्यामुळे मग आज नियोजन चांगलं केलं, मोठा पायरा केला आज.
हा, आज आज
आज काय अपेक्षा आहे
आज राहील गुलाला. मागच्या वेळी ह्या गाडी एक नंबर केलता अकलूजला.
गुलालाची? अकलूजमध्ये.
चालतं, शुभेच्छा दादा तुम्हाला, धन्यवाद. तर बघू शकता मित्रांनो, हे सडावाघापूर पाटण मैदानात कारुंड्याचा चिक्या पण आलेला आहे. दादा, आज अं, चिक्याचा पायरा कोणासोबत आहे?
बकासूर.
बकासोबत आहे. परवा जे महाराष्ट्र केसरी मैदान झालं, कोळ्याचं मैदान, त्यात अं, आपल्याला सीमेला थोडं अपयश आलं.
हा, ते आहे. किंवा आपल्या चुकीमुळे वाईट झाले.
हां.
गाडी चेंज केली त्यामुळे आज केले नियोजन.
त्यामुळे मग आज नियोजन चांगलं केलं, मोठा पायरा केला आज.
आज आज
आज काय अपेक्षा आहे
आज काय केलेलं? मागच्या ह्या गाडी एक नंबर केलता आपली.
गुलालाची? अकलूजमध्ये. चालतं, शुभेच्छा दादा तुम्हाला, धन्यवाद. मित्रांनो, बागायवाडीकरांचा सुंदर आपण या सडावाघापूरच्या मैदानात आलाय. परवा जे महाराष्ट्र केसरी कोळी मैदान झालं त्याचा फायनलचा मानकरी आहे. तर दादा, आज अं, सुंदरचा आपल्या पायरा कोणासोबत आहे?
सुंदरचा पायरा आज कुणावर आहे काय सांगितलं.
नाही, दादानी केला आहे का? बरं बरं. परवा दिवशी फायनलला राहिला ना आपला सुंदर?
हो.
याच्या आधी याचे किती फायनल झालेत?
झाले असतील एक चार चार पाच.
चार पाच फायनल झालेत या सीझनला. चांगला पळतोय.
हम्म.
चालेल, चला, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. पाखऱ्या पन्नास पन्नास हा पण या सडापूर सडावाघापूर या मैदानात आलेला आहे मित्रांनो. परवा जे कोळ्याचं मानाचं महाराष्ट्र केसरी मैदान झालं, त्या मैदानाचा गुलालाचा मानकर आहे वायर, आंबोडेकरांचे वायर. आणि आपल्यासोबत आहेत मनोज मिस्त्री, आंबोड्याचे वायरचे मालक. तर मिस्त्री, आज कसं कसं नियोजन आहे आपल्या वायरचं?
आज नियोजन अं, शांताराम मानेंचा खोंडा आहे.
शांताराम मान्यांचा खोंडा, म्हणजे चांगलं नियोजन केलं आहे.
हो, चांगलं नियोजन आहे.
आज काय अपेक्षा वायरकडं? परवा तुम्हाला महा डबल महाराष्ट्र केसरी बनवलं त्यानं.
होय, अं, बैलांना डबल महाराष्ट्र केसरी करून आपलं अं, मान उंच केले, त्याबद्दल अभिमानाचीच गोष्ट आहे.
तू
आणि क- आज आलोय अपेक्षेनं, प्रत्येक प्रत्येक जण अपेक्षेनंच येतो.
पर कोळ्याचं मैदान आहे, दोन वर्ष राहिला ना सलग तुम्ही?
हो, दोन सलग दोन वर्ष राहिले.
दोन वर्ष.
मागल्या वर्षी कडनं सेमी काढून राहिलेला.
हो, डाव्या साईडनं सेमी काढून राहिले.
या वर्षी आज मा माणिकराव सोबत होता कनेरखेडच्या.
हो.
कनेरखेडच्या माने.
डबल इन महाराष्ट्र केसरी बनवले तुम्हाला.
होय होय.
आता पुढे अजून अपेक्षा काय आपल्या वायरगड?
आता काय आ, पळतोय म्हटलं अपेक्षा ही राहतेच बा- म- प्रत्येक मालकाची.
तरी पण तुमची अपेक्षा काय आहे?
की आज गुलाबात राहावं अपेक्षा, बाकी काय नाही अपेक्षा आपली.
आज बोला. बरोबर, तुम्हाला गट, सेमी आणि फायनल या तिन्हीसाठी शुभेच्छा.
होय. धन्यवाद, धन्यवाद.
ते सडा वाघापूरचं मैदान आहे, त्या मैदानात वडकीकरांची व्हाईट गोल्ड पक्षा हो पण आलेला आहे मित्रांनो. तर आप त्याच्यासोबत त्यांचे सहकार्य आहेत, दादांकडून जाणून घ्या आज पक्षाचं पण नियोजन कसं आहे दादा आज?
नियोजन सोन ड्रायव्हर पैसेवाडी यांनी केलं.
सोन्या ड्रायव्हर आबाजीवाडे यांनी केलं आहे. दादा, हे प एफ दिसतंय, कुठलं एफ फायनल सो?
तर मागच्या मैदानात राहिलेला वर इकडं घाटावर.
कोणतं मैदान काय?
दिगंजी पशी होतं मैदान.
दिघंची जवळचं. तिथे किती नंबर झाला?
तर तीन नंबर केला.
तीन नंबर झालेला. आज सोन्या ड्रायव्हरने नियोजन केलं आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.